हे बाब आलमट्टी धरणाच्या उंचीबद्दल लोकांच्या मनात शंका आहे की त्याची उंची वाढल्यास सांगली कोल्हापूर आणि सातारा ह्या तिन्ही जिल्ह्याच्या नदीकाठच्या शहरांना आणि गावांना पुराचा धोका वाढेल ही भावना आहे त्यात समिती नेमली गेली राज्य शासनाकडनं त्या राज्य शासनाने नेमलेल्या समितीकडनं जो रिपोर्ट यायला हवा होता तसा रिपोर्ट आलेला नाही जो आलेला रिपोर्ट आहे त्या रिपोर्टचं म्हणणं स्पष्टपणे असं नाही की आलमट्टी धरणाची उंची ह्याला जबाबदार असेल किंवा धरणाची सध्याचं पाणी साठायला जबाबदार असेल महाराष्ट्र शासनाला मी तीच मागणी केलेली आहे की तुम्ही पुन्हा समिती नेमावी जेणेकरून ह्याच्या उंचीमुळं होणारा धोका तुम्ही दाखवावा आणि त्या समितीचा रिपोर्ट घेऊन तुम्ही सुप्रीम कोर्टात जावं तक्रार नोंदवावी आणि ह्या उंचीत होणारी वाढ थांबवावी आणि जी आत्तासुद्धा पाचशे एकोणीसची पातळी त्यांनी जी ठेवलेली आहे तीसुद्धा कमी करावी अर्थात महाराष्ट्र शासनाच्या परवाच्या बैठकीत आम्हाला बोलवलं नव्हतं पण जी लोकं त्या ठिकाणी गेली होती त्या लोकांचं म्हणणं असं आहे की महाराष्ट्र शासनाचं मत आहे ज्या समितीच्या रिपोर्टप्रमाणे की त्या धरणाच्या पाणीसाठ्याचा आणि पुराचा काही संबंध नाही तसं जर शासनाचं मत असलं आणि शासन त्या मतावर ठाम असली तर मग आपण कर्नाटकला नावं ठेवण्यापेक्षा आप त्या पुराला मग आपण स्वतःच जबाबदार आहे असं आपण समजलं पाहिजे किंवा ना कोयतनं धरणातनं आपण पाणी जे सोडतो ते किती सोडतो कसं सोडतो कदाचित होणारा पाऊस अतिरिक्त पाऊस ढगपुटी हे त्याला कारणीभूत असू शकेल मग ह्या प्रकाराला थांबवण्यासाठी किंवा त्या प्रकारातून आपल्याला वाचवण्यासाठी सरकारने काहीतरी उपाययोजना कराव्यात आणि हे प्रामुख्याने सामान्य माणूसही सांगतो की मग पुराचं पाणी हे त्या नदीपात्रात जर मावत नसेल तर ते तिथूनच दुसरीकडे वळवावं अर्थात खूप लोक मागणी करतात की महिषाळ प्रकल्प तेंबूर ताकारी तुम्ही जोरात चालवावा तर लोकांनी समजून घेतलं पाहिजे की ह्या ज्या स्कीम आहेत ह्या स्कीम अख हजार दोन हजार क्युसेक्सनं पाणी उचलू शकतात पूर आपल्या विसर्गामुळे होत असेल तर तो तिथं आपण थांबू शकू आता त्यासाठी शासनाने ठरवलं पाहिजे की पुराला महाराष्ट्र राज्य स्वतः शासन कारणीभूत आहे का कर्नाटक शासन आहे कारण त्यांचे राजकीय भाषणं वेगळे असतात आणि शासकीय म्हणणं वेगळं असते तर शासनात पूर्वी काँग्रेस राष्ट्रवादी होती आता भाजप भा शिवसेना राष्ट्रवादी आहे प्रत्येकजण सत्तेत वेगळं वेगळं आहे तर त्यांनी एकदा स्पष्ट सांगावं की त्यांचं म्हणणं काय आहे त्यांची धारणा आहे का नाही आणि नसेल ते जबाबदार नसतील अलमट्टी तर मेनी पर्याय व्यवस्था का देत नाहीत मग कर्नाटकचं जबाबदार नसेल तर महाराष्ट्र गव्हर्नमेंट आम्ही येणारा वर्षी पुन्हा पूर आला आणि त्या पुरातनं कुणाची नुकसान जीवाची किंवा संपत्तीची झाली तर त्याला जबाबदार कोण हे सुद्धा शासनाने सांगावं आमचा पारखोडा चालू आहे दिल्ली दरबारीसुद्धा आम्ही प्रयत्न केलेला आहे दिल्लीत स से सेंट्रल वॉटर कमिशनच्या पुढे आपली बाजू मांडण्यात महाराष्ट्र शासन कमी पडलेलं आहे त्यावेळी महाराष्ट्र शासनाचा कोण मुख्यमंत्री होते कोण पाटबंधारे मंत्री होते ह्या मलाही माहीत नाही मी त्या खोलातही जात नाही महाराष्ट्र शासन कमी पडलं असेल तर अजूनही पर्याय आहे आपण अपील करायचा सध्या तरी आलमंटीची उंची वाढवण्यासंदर्भात तेलंगणा आणि आंध्र प्रदेश शासनाने सुप्रीम कोर्टात जो स्टे घेतलेला आहे तो स्टे अजून लागू आहे त्यामुळे तिथं अजूनही त्यांची स्टे उठल्याशिवाय ते काय काम सुरू करू शकणार नाहीत म्हणजे पाणी तेवढं धरू शकणार नाही दरम्यानच्या काळात कर्नाटक शासन जो क्षेत्र आहे ओडिसाखाली येणारा किंवा धरणाच्या बाधित होणारा त्या क्षेत्राची नुकसान भरतवून जमीन अधिग्रहण करण्याचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे त्याचा अर्थ असा आहे की ते ते पाणी साठा करू शकतील पाणी साठा तेवढा करण्यासाठी अजूनही सुप्रीम कोर्टाची परवानगी येणं बाकी आहे त्यांचं त्यांचं मिटलं आंध्र आणि तेलंगणा आणि कर्नाटकाचं आणि उंची वाढली असं होऊ नये पण महाराष्ट्र गव्हर्नमेंटने किमान जनभावनेतनं त्यांचं मत नसेल त्यांचं महाराष्ट्र शासन मत नसेल अलमट्टी जबाबदार आहे मात्र वस्तुस्थिती ही आहे की मागच्या वर्षीसुद्धा प्रचंड प्रमाणात पाऊस झाल्यामुळे कर्नाटकाने आलमट्टी धरण कारण मी संसदेत प्रश्न मांडला आम्ही डी के शिवकुमार साहेबांची मागच्या वेळी बोललो आणि त्यामुळे कर्नाटकने पाचशे तेरा पाचशे चौदा मीटरच्या वर उंची पातळी पुराच्या वेळी न नेल्यामुळे आपल्याला मागच्या वर्षी पुराचा धोका वाचलेला आहे त्यामुळे जनभावनेसाठी काय असे ना त्यांनी पण एक कोर्टात स्टे मिळवायचा प्रयत्न करावा